राळेगाव येथील त्रेपन्नाव्या बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीचा समारोप, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणाऱ्या कलाकृतींनी वेधले लक्ष. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शिक्षण विभाग, पंचायत समिती राळेगाव, माध्यमिक मुख्याध्यापक संघ व स्कूल ऑफ ब्रिलियंट यांच्या संयुक्त विद्यमाने त्रेपन्नाव्या बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी करण्यात आले. अठ्ठावीस नोव्हेंबरला या प्रदर्शनीचा समारोप झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी केशव पवार, प्रमुख अतिथी भारती इसाळ, मार्गदर्शक गटशिक्षण अधिकारी नवनाथ लहाने, निलेश दाभाडे, तालुका विज्ञान समन्वयक प्रल्हाद महल्ले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या बाल विज्ञान प्रदर्शनीच्या उद्घाटन सोहळ्याला शिक्षणाधिकारी माध्यमिक रवींद्र काटोलकर उपस्थित होते. यावेळी माध्यमिक, उच्च माध्यमिक व दिव्यांग आदिवासी गटातील विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. प्रदर्शनीत विद्यार्थ्यांनी उपयुक्त व लक्षवेधक मॉडेल सादर करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना गटविकास अधिकारी केशव पवार यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थी दशेपासूनच आत्मसात करण्याच्या गरजेवर भाष्य केले. गटशिक्षण अधिकारी नवनाथ लहाने यांनी विजेत्यांचे व सहभागी सर्व स्पर्धकांचे शाळेचे अभिनंदन केले. या प्रदर्शनीत तालुक्यातील विविध शालेय विद्यार्थ्यांनी दर्जेदार मॉडेलसह उपस्थिती दर्शवली. समारोपीय कार्यक्रमात बक्षिसांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उच्च प्राथमिक गटात तीन, माध्यमिक गटात तीन, दिव्यांग गटात दोन व शिक्षक गटात दोन विजेत्यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणाऱ्या विविध कलाकृती, प्रयोग यांची पाहणी मान्यवरांनी केली. केंद्रप्रमुख कल्पना डवले, संजय पांडे, हरिदास वैरागडे, मुकेश भोयर, दिगडे मॅडम, सोनरखन सर यांच्यासह शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन वसुंधरा माकोडे यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.